श्री स्वामी समर्थ. आज आपण सामुद्रिक शास्त्रामध्ये स्त्रियांबद्दल काय सांगितलं आहे याची माहिती बघणार आहोत, पण याचा कोणीही वैयक्तिक आणि व्यक्तिशः संबंध लावू नये ही नम्र विनंती. आता आपण पाहूया माहिती. कोणत्याही स्त्री किंवा पुरुषाची शारीरिक रचना आणि वर्ण पाहून ठरवता येते की समुद्रशास्त्रामध्ये व्यक्तीची आर्थिक आणि मानसिक स्थिती त्याचा रंग, शारीरिक रचना आणि शरीरावरील खुणा पाहून स्पष्ट केले आहे. आज या लेखात आपण अशाच काही महिलांच्या शरीराचा आकार आणि रचना पाहून त्यांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व जाणून घेणार आहोत. सामुद्रिक शास्त्रामध्ये अशा काही स्त्रियांबद्दल सांगितले आहे की ज्या क्षणात आपल्याला पतीची फसवणूक करतात, याचबरोबर पतीचा विश्वास तोडण्यातही त्या माहीर असतात. चला तर मग अशा महिलांबद्दल आपण आज जाणून घेऊयात. तर सामुद्रिक शास्त्रामध्ये ज्या महिलांचे पाय लांब आणि मऊ असतात आणि त्या दिसायला खूप सुंदर असतात, अशा महिलांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता नसते. याशिवाय त्या सतत आनंदी राहतात. समुद्रशास्त्रानुसार ज्या महिलांमध्ये असे गुण असतात त्या पतीशी कमी निष्ठावान असतात. याबरोबर अशा महिला पतीचा विश्वासही तोडतात. ज्या महिलांची छाती रुंद असते त्या खूप धैर्यवान आणि गर्विष्ठ असतात. अशा महिलांबद्दल सामुद्रिक शास्त्रात म्हटले आहे की अशा महिला कुणाला घाबरत नाहीत. असे म्हणतात की अशा स्त्रिया आपल्या पती आणि कुटुंबावर राज्य करतात. त्या नवऱ्याला अजिबात घाबरत नाहीत. ज्या स्त्रियांच्या छातीवर हलके केस असतात अशा स्त्रिया परपुरुषांकडे लवकर आकर्षित होतात आणि संधी मिळाल्यास पतीची फसवणूक करायलाही मागे पुढे बघत नाहीत. तसेच पुढच्या स्पष्टीकरणात येथे दिलेली माहिती ही ज्योतिषशास्त्रावर आधारित आहे आणि केवळ माहितीसाठी दिली जात आहे. त्यामुळे याचा कोणताही वैयक्तिक संबंध मानून घेऊ नये. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.